नमस्कार, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा चॅनेलमध्ये. आज आपण पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहोत एक नवीन रिक्रुटमेंट. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभागाअंतर्गत काही पदांसाठी व्हॅकन्सी निघालेल्या आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे आणि ही जी भरती आहे ती कंत्राटी स्वरूपाची भरती आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला पाहूया आपण कोणत्या पदासाठी भरती निघालेली आहे. तर कला शिक्षक या पदासाठी ही व्हॅकन्सी निघालेली आहे. व्हॅकन्सी रिक्त जागा आहेत अडतीस, सॅलरी मिळेल अठ्ठावीस हजार. ओके, या पोस्टसाठी काय क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे हे पाहू. कला शिक्षक या पोस्टसाठी आर्ट टीचर डिप्लोमा अर्थात A T T, government diploma G D, art of fine art, bachelor of fine art, B F A, master of fine art, M F A हे कोर्स कंप्लीट असावे. अर्ज करण्याची पद्धती ऑफलाईन आहे. नोकरी ठिकाण पिंपरी चिंचवड. अर्ज करण्याची सुरू होण्याची तारीख आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता हा जुने ड प्रभाग कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील महानगरपालिका प्राथमिक शाळा, पिंपरी गाव ही अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे. आणि ही जी अधिकृत जाहिरात आहे ती W W dot P C M C India dot G O V dot in या वेबसाईटवरून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला या जाहिरातीची पी डी एफ हवी असेल तर आपल्या चॅनेलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करू शकता आणि नंतर भेटू आपण नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा चॅनेल. Thank you.